सामाजिक भान जपून आपली संस्कृती परंपरा कायम राखणारी दहीहंडी उत्सव अशी शिवसेना कल्याण शहर शाखेच्या दहीहंडी उत्सवाची ओळख आहे यंदाच्या दहीहंडीचे हे सोळावे वर्ष असून यंदाही त्याचे भव्य स्तरावर आयोजन करण्यात आल्याची माहिती शहर प्रमुख रवी पाटील यांनी प्रसिद्धी माध्यमांना दिली आहे तसेच सामाजिक उपक्रमांसोबतच यावर्षी युवा वर्गासाठी अनोखी रील स्पर्धा हे यंदाच्या उत्सवाचे आकर्षण असणार आहे तर दहीहंडी उत्सवात सहभागी होणाऱ्या युवकांच्या करता यंदा प्रथमच अनोख्या मोबाईल रील स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे यासाठी शिवसेना शहर शाखेच्या दहीहंडी उत्सवाचे मोबाईल चित्रीकरण करून ज्या स्पर्धकाच्या रीलला सोशल मीडियावर लाईक्स कमेंट आणि सारखी अधिक पसंती मिळेल त्यांना रोख बक्षिस देण्यात येणार आहेत या स्पर्धेसाठी नियुक्त जजेसकडून सहभागी स्पर्धकांच्या रीलचे कॅमेरा अँगल क्रिएटिव्हिटी आदी प्रमुख घटकांचा विचारही केला जाणार आहे या रील स्पर्धेतील प्रथम विजेत्याला पंचवीस हजार द्वितीय विजेत्याला पंधरा हजार आणि तृतीय विजेत्याला अकरा हजार रुपयांचे बक्षीस देण्यात येणार असल्याची माहिती शहरप्रमुख रवी पाटील यांनी यावेळी दिली आहे यावेळी शहर प्रमुख रवी पाटील पार्थ, रवी यांच्यासह हो, प्रमुख सुनील खारूक नितीन माने नरेंद्र कामत दुर्योधन पाटील विनोद गायकवाड विभाग प्रमुख प्रमुख भाऊ मधु उपविभाग कुणाल कुलकर्णी शाखा प्रमुख संतोष घोलप सागर जाधव उपशाखा प्रमुख गणेश वेद पाठक शिवसेना सहसचिव प्रतीक पेणकर भिवंडी लोकसभा विस्तारक सुचित डांबरे जिल्हा सचिव योगेश पाटील आदी उपस्थित होते सालाबाद प्रमाणे याही वर्षी शिवसेना कल्याण शहर शाखेच्या माध्यमातून मानाची दही म्हणून ओळखली जाते छत्रपती शिवाजी महाराज चौकांमध्ये ही दही खूप मोठ्या प्रमाणात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साजरी करणार आहे आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी मंडपाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि त्याची पाहणी करण्याकरता कल्याण शहरातील सर्व आमचे पदाधिकारी या ठिकाणी आज आलेले आहेत आणि दरवर्षाप्रमाणे ही अंडी खूप मोठ्या प्रमाणात या कल्याण शहरामधली नावाजलेली दहीहंडी म्हणून शिवसेनेची ओळखली जाते आणि दरवर्षी वेगवेगळ्या विविध सामाजिक उपक्रमातून या दहीहंडीचं एक महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि याही वर्षी तशाच प्रकारचे सामाजिक उपक्रम आणि दहीहंडीचा वेगळ्या प्रकारचा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे यावर्षी एक विशेष अजून स्पर्धेचं आम्ही आयोजन केलेलं आहे ते म्हणजे रील स्पर्धा आजचं युग हे मोबाईल युग आलेलं आहे आणि प्रत्येकाला आपण कॅमेऱ्यामध्ये कैद झालो पाहिजेत किंवा कॅमेऱ्यामध्ये कैद केलं पाहिजे अशी एक भावना प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे म्हणजे आपण बघितलं लहानातला लहान एक वर्षाचा मुलगा सुद्धा आज मोबाईल मागतोय तर ह्या स्पर्धेचं आम्ही मुख्य आकर्षण फक्त शिवसेनाची कल्याण शहर शाखेची हांडी हे ठेवलेलं आहे त्यांनी तीच हांडीचं पूर्णपणे प्रक्षेपण करायचंय रील्स तयार करायचे आहेत ज्याच्या रील्सला जास्त फॉलोअर्स ज्याच्या रील्सला जास्त रीच हे मिळतील त्याच्यातून त्यांची निवड केली जाईल आणि पहिलं बक्षीस पंचवीस हजार दुसरं बक्षीस पंधरा हजार तिसरं बक्षीस अकरा हजार असं हे त्या रील बनवणाऱ्या जे काही मुलं मुली जे कोणी असतील त्यांना आम्ही देणार आहे त्यांना प्रमाणपत्र जे सहभागी होणार आहेत त्यांना प्रमाणपत्र पण आहे आणि स्मृतिचिन्ह पण आम्ही देणार आहोत तो यंदा उपक्रम तुम्ही आता पालखी मध्ये तुम्ही आ, तीन आपले टिटवाळ्यातील जे बांधव अपघातात मृत्युमुखी पडले त्यांचा शिवसेना कल्याण शहर शाखेने शाळेचा जो मुलांचा खर्च आहे तो आम्ही घेतलेला आहे आणि त्यांना आर्थिक मदत सुद्धा आमच्या आमदार साहेब यांनी दिलेली आहे आणि आम्ही पूर्ण शाळेचा सामाजिक उपक्रमातून तो एक कार्यक्रम आम्ही हाती घेतलेला आहे आणि त्यांना जोपर्यंत त्या मुलांना शिकायचंय तोपर्यंत शहर शाखा त्यांच्या फी आणि इतर खर्च हा करणार आहे